काय हो शिवाना बाप?
काय बोलली, काय बोलली, फिरीन बोल.
शिवाना बाप.
या आणि तुमले तमाशा कोण सापडत नाही का हो?
मला पोरानं नाव आहे शिवा.
हा, तुना पोरा नाव शिवा.
बरोबर आहे ना माय? आपला पोऱ्या नाव कसं आहे कालू? आपल्या पोऱ्या नाव कसं आहे कालू?
शिलक व कष्ट करवा काम गाय व. फुकटना पोऱ्या उपाडा नाही का? गुडघा फोडना पडतो ना पोरगा पैदा करासाठी कष्ट करू का? फुकटना पोऱ्या उपाडा नाही का?
तुना म्हणणं बरोबर आहे. आपला पोरा नाव कालू, त्यानाबद्दल काय वाटत, त्याचं ओरिजिनल त्याचं लगीन व्हायले.
आणि आपलं?
आपलं कुठे लगीन व्हायले हो.
आणि मग?
मी तुला रान ठेल नाही का?
आणि मग कोणा पोट नाही?
रान ना पोट नाही ना, कोणा पोट नाही? आता चापल चापल करायला.
काय मी रानना पोट नाही कसं काय? मला गावना पोर रानना पोट ना.
नाही, म्हणालेच पाहिजे तुला रानना पोट ना. का हो?
काय झालं?
तुम्ही बाई ना, बायको पाहणार ना पित्तर बसाडो तुम्ही.
बायको कधी पाहिले?
मी पाहिले.
पित्तर कुठे बसतात?
तो बायका नाही शिकत कर.
काय झालं?
तुले बोलावं कारण.
ते कोणचं?
तुले ते... हा, राम राम दादा.
आता हो काना बाना भो.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय. हा. मागणी बायको आहे ती.
भया दादा.
मागणी बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुमनी बायको आहे?
बायको.
आणि नवरा?
इना. हा?
इन नवरा.
आप्पा.
हा.
सकाळीनच दहावं आहे त्यानं.
अरे, अरे, अरे. इथलं नजीक पण येसू. तांब्या लिसन कारण मा बुंदी खावाले येसू. उरणी बुंदी तांब्या भरसू. घरला जासू.
मना कारण बुंदी. का बरं तू लोसण चालणार नाही का?
कारण मा लोसण का आवडतस का?
नालायक ना, मन बायको आणि मी तीन नवरा येणार आहे.
म्हणजे आहे तुम्ही बायको?
बायको.
आणि तुम्ही तिना?
नवरा.
आप्पा, खरं सांगा, इल कोणता गावली देईल?
हा?
इले कोणता गावली देईल?
तुल देवाना विचारे ना.
कोणले?
तुले.
माले? नका हो.
ल्या हो.
नका हो.
ल्या हो.
नका हो.
ल्या हो.
देखा तुमनी इच्छा.
तो बाकी नाही शकत कर.
काय म्हणो?
तुले बोलावनं कारण.
ते कोणचं?
नाही. हा?
आई बायका तुमनीच बायको आई बायका तुमनीच बायको.
हा? नाही, ग्रामपंचायतनी आहे ना.
तसं नाही, मी पहिली बाईले वैकू.
कसं काय?
पहिली बाई लुगडं नेशे.
हा?
पहिली बाई लुगडं नेशे.
हिने काय पेपर लायले का?
काय रागेश बाबा तुमले बोला ना. पहिली बाई नऊवारी पातळी घाली, आई बाई सहावारी साडी घाला.
हा.
काय बरं आहे का? कावा वहिनी?
काय बोली गेल रे? नेमन बोल रे.
वहिनींना ते मस्करी कर राहिलो ना.
हा.
हा, बापरे, मला ओळखतीत नाही का? आम्ही एकच साहेब होतो.
हा.
दाखल पण वय की आमनी.
हा.
कावा वहिनी?
एक मत शिरा जाशी रे तू घर रे.
नाही वहिनी.
हा.
दाखल पण वय की एकच साहेब होतो आम्ही.
हा.
वहिनी खाल्यात मी वर राहू, वहिनी खाल्यात व, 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 व.
खालेवर म्हणजे?
पुन्हा तुमले राग.
आणि मग?
वहिनी पहिली मात, मी दुसरी मा. वहिनी दुसरी मात, मी तिसरी मा.
हा.
वहिनी तिसरी मात, मी चौथी मा.
हा.
वहिनी गंज प्रयत्न करा वर निघाना, पण या बादरने निघूच दिलं नाही.
हो.
तू कस काय निघू देशी तिले? तुना वरे मी होतो ना.
एक दिन वहिनी पोंगा खाई राही ती.
हा.
पोंगा बोलता आवडे वहिनी तवय कावा वहिनी?
हा.
पोंगा बोलता आवडे. मी मागात माल म्हणे जाहीर म्हणे बाड्या.
अरे बापरे.
मग.
तुले?
मग.
भाड्या?
मग. होय. तू नको बोलू.
भाड्या.
हा. मला रागू ना. जो उचला दगड फेकी मारा ना, एक मग वहिनीनी पाठी फोड टाकी.
अरे.
कावा वहिनी, विचारा, विचारा.
पाठी फोड टाकी? अशा किलच्या किलच्या वय ग्या होती.
अहो, किलच्या किलच्या नाही हो.
हा.
असा उभा तडा झालो होता ना. असा उभा तडा झालो होता.
हो.
आहे ना? बरं आहे ना?
काय? अव, त्यासनी ती म्हणजे पाठी फोडी. भाऊजीना पेन होता, पेन.
हा.
इसका लिहिता, असं कडक कडक मोड टाका.
असा कडे कडे मोड टाका.
मर माय ना भडवी ना. खतरनाक बाई आहे, तिने बी पेन धरा, कडक कडक मोड टाका.
तुमले काय वाटणार, तो काय कापरी पेन होता?
हा?
मन बापनी लंडनतून आणेल होता तो.
हा.
रबरी पेन होता.
हा.
वहिनी गजाव का पळत पळत तुम्ही असं धरा पेन कडा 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 मोडा, सोडता स्टार्ट होई गया.
वहिनी आगो आता करा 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 पडे तो सोडताच तापी जाय. आपला काही दोष नाही तर मग.
नुकसान तर होईल अशी.
आज जास्त नाही हो, दोन तीन थेंब शाई पडी गई.
चला शाहीवाले शाही.
मायने डबी मा टाक वय. तो बाकीना विषय कट कर.
काय होईना?
जाओ अशी इच्छाच होत नाही.
हा?
घर जाओ अशी इच्छाच होत नाही.
इच्छा कस काय होईल? माई जर आठी उभी आहे, ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू?
चेटवा तर ती.
निंग रे.
कष्ट करणं काम.
निंग सांग तुला.
फुकटना पोऱ्या उपाडाय.
निंग लवकर.
कष्ट. अशी चिठ्ठी पाहिजे.
काय होईना?
तो बाकीना विषय कट कर.
काय?
मागे जास का रे? नालायक. तो बाकीना विषय कट कर.
काय होईना?
तुला माहिती आहे?
काय?
तुला बोलावनं कारण.
ते कोणतं?
एवढाच करता मी तुला बोलाव.
हा.
काय सांगस, घरमाच बसतस, घरमाच बसतस.
मग?
बाहेर काय वस्तू तुले माहिती नाही.
मग बरोबर आहे ना.
तुला माहिती आहे का?
काय?
या. तेवढा करता तुला माहिती आहे का?
हा.
या.
हा, राम राम काका.
काय रे बेटा संजय?
बरं आहे ना?
बरं आहे बेटा.
कोण हो? हा?
मन भाऊना पोऱ्या आहे, मना डिकरा आहे तो.
तुमना डुकरा आहे?
डिकरा म्हण रे.
बाबा.
हा?
याल म्हणा उभा राहील म्हणा.
उभा.
हा?
उभा राही म्हणा, उभा.
अरे उभा आहे रे.
हा?
उभा आहे ना रे.
एवढं एवढं हात पाय रे बाप त्याला.
हा? हा, बरं आहे काका?
बाबा. हा? भाऊले.